चला लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी अशी अपडेट घेऊन आलेलो आहे मी. पाहू शकता तुम्ही 3000 रुपये नुकतेच आले. आज आहे 7 जून, 6 जून आणि मे महिन्याचे आणि जून महिन्याचे पैसे एकत्रितरित्या या ठिकाणी आलेले आहेत. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला तर टेन्शन घ्यायची काही गरज नाही, तर फक्त PDFमध्ये मिस्टेक झालेली आहे. मे महिन्याचे पैसे आणि जून महिन्याचे पैसे या ठिकाणी एकत्र आलेले आहेत. लाडक्या बहिणींनो, आता तुम्हाला टेन्शन घ्यायची काहीच गरज नाही. या ठिकाणी 100% पैसे तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. फक्त आता तुम्ही या व्हिडिओला क्लिक तर केलेलेच आहे, फक्त तुमचे 5 ते 10 मिनिटे या व्हिडिओला द्या, म्हणजे तुम्हाला समजून जाईल की तुमचे पैसे तुमच्या अकाउंटवरती कधी येणार आहेत. लाडक्या बहिणींनो, फक्त तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, फक्त तुमचे 4-5 मिनिटं द्या. लाडक्या बहिणींनो, फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. खूप मोठी अशी अपडेट आलेली आहे. तुम्ही पाहू शकता की आदिती तटकरे मॅडम यांनी सुद्धा स्वतः सांगितलेलं आहे की तुमचे 3000 रुपये कधी पडणार आहेत, ती मी तारीख तुम्हाला या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या सांगणार आहे. तुम्ही पाहू शकता की लाडक्या बहिणीविषयी खूप मोठी अशी अपडेट मी तुम्हाला या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. फक्त तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत द्या. तुमचे जर पैसे तुम्हाला कधी पडणार तुमच्या अकाउंटवरती पाहायचं असेल तर तुम्ही हा व्हिडिओ माझा शेवटपर्यंत बघा. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला विनंती आहे, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. पहा, लाडक्या बहिणीविषयी खूप मोठी अशी अपडेट मी या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. तुम्ही पाहू शकता की लाडकी बहीण योजना एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना महायुती सरकारने महिलांसाठी एक महत्त्वाची योजना सुरू केली आहे, ती म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. यासाठी सरकारसाठी ही योजना गेम चेंजर ठरली होती. आता पाहू शकता की सरकारची या ठिकाणी निवडणूक झाली होती, त्यामध्ये विजयीसुद्धा झाले होते आणि या योजनेचा लाभ बऱ्याच महिलांनी, लाडक्या बहिणींनी 1500 रुपये हा घेतला होता. परंतु आता सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे अशी झालेली आहे की लाडक्या बहिणींना मे महिन्याचे आणि जून महिन्याचे पैसे कधी भेटणार याबाबत सर्व महिला काळजी करत आहेत. परंतु तुम्हाला आता टेन्शन घ्यायची काही गरज नाही. सर्वात महत्त्वाचे अपडेट मी तुम्हाला सांगत आहे. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर तुम्ही चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. पहा आता लाडक्या बहिणींनो, तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. तुम्ही पाहू शकता की या योजनेचा फायदा महायुती सरकारला विधानसभा निवडणुकीमध्ये झाला होता म्हटले जाते. आता महायुतीचे सरकार असून फडणवीस हे मुख्यमंत्री आहेत. दरम्यान याच योजनेसोबतच सरकारच्या महत्त्वाच्या निर्णय घेण्याची क्षमता आहे. आता पाहू शकता की खूप मोठी मोठी अपडेट मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. आता पहा, अपडेटला सुरुवात झालेली आहे. इथून पाहू शकता की तुम्ही लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांच्या खात्यामध्ये 1500 रुपये जमा केले जातात.
दरम्यान मे महिन्याचे पैसे अजूनही महिलांच्या खात्यात जमा झालेले नाहीत. मे महिन्याचे पैसे कधी जमा होणार याकडे सर्व लाडक्या बहिणींचे लक्ष लागलेले आहे. मे आणि जून महिन्याचे पैसे एकदमच महिलांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता सरकारने याबाबत निर्णय घेतले शक्यता आहे. आता पाहू शकता की लाडक्या बहिणींनो, तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. या ठिकाणी सर्वात महत्त्वाची अपडेट मी तुम्हाला सांगत आहे. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला एप्रिलपर्यंत 16 हप्ते हे सरकारचे 16,000 रुपये किंवा 15,500 रुपये तुमच्या अकाउंटवरती आलेच आहेत. मग तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. हे पैसे मे महिन्याचा हप्ता देखील तुमच्या अकाउंटवरती लवकरात लवकर सरकार टाकेन आणि जून महिन्याचे पैसे देखील एकत्रितरित्या तुमच्या अकाउंटवरती टाकेन. परंतु तुम्हाला एक समजून घ्यायचं आहे, जून महिन्याचे पैसे जर तुमच्या अकाउंटवरती आले नसतील आणि मे महिन्याचे देखील आले नसतील, परंतु मे महिन्याचे अगोदर येतील आणि जून महिन्याचे थोडा वेट लागेल, नाहीतर हे दोन्ही पण हप्ते एकत्रितरित्या 3000 रुपये तुमच्या अकाउंटवरती पडून जातील. याबाबत काहीही शंका नाही, तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. लाडक्या बहिणींनो, 100% पैसे तुमच्या अकाउंटवरती टाकले जातील. तर आता बऱ्याच महिलांचा प्रश्न होता की दादा आम्हाला एप्रिल महिन्याचे पैसे आले नाहीत, मे महिन्याचे आले नाहीत. परंतु मला मागच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच महिलांनी कमेंट केली होती की दादा आम्हाला या ठिकाणी पैसे आलेले आहेत. किती आलेले आहेत? तर 3000 रुपये त्यांच्या अकाउंटवरती आलेले आहेत. मग कोणकोणते 3000 रुपये त्यांच्या अकाउंटवरती आलेले, कोणत्या महिन्याचे आलेले आहेत, मी ते तुम्हाला सांगणार आहे. पहा, त्यांच्या अकाउंटवरती एप्रिल महिन्याचे आणि मे महिन्याचे अशी एकत्रितरित्या मिळून 3000 रुपये त्यांच्या अकाउंटवरती आले होते. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला देखील लवकरात लवकर येतील, तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. लाडक्या बहिणींनो, 100% पैसे तुमच्या अकाउंटवरती लवकरात लवकर येणार आहेत. आता पहा, जून महिन्याचा 10 तारखेला वटपौर्णिमा आहे. या महिन्यामध्ये 10 तारखेला वटपौर्णिमा आहे. या मुहूर्तावर सरकार पैसे टाकू शकतो. याबाबत खूप महत्त्वाची अपडेट या ठिकाणी मी तुम्हाला सांगत आहे. पहा, सण वटपौर्णिमेचा सण महिलांसाठी विशेष असतो, त्यामुळे कदाचित वटपौर्णिमेच्या मुहूर्तावर मे आणि जून महिन्याचे पैसे महिलांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. म्हणजेच महिलांच्या खात्यात एकदम 3000 रुपये जमा केले जाण्याची शक्यता आहे. दरम्यान याबाबत कोणतीही अधिकृत माहिती आली नाही, परंतु 4 तासापूर्वी आदिती तटकरे मॅडम यांनी एक ट्विट केलेलं आहे की ते ट्विट देखील मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तरी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनल नवीन असतात तर लवकर लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला 1000 के लवकरात लवकर कंप्लीट करायचे आहे. 1000 के कंप्लीट झाल्याच्या नंतर मी गिफ्ट देखील तुम्हाला ठेवलेलं आहे. आता पहा, इथं काय म्हटलेलं आहे, 3000 रुपये वट पौर्णिमेच्या सणानिमित्त तुमच्या अकाउंटवरती टाकले जाऊ शकतात. याबाबत काहीही शंका नाही लाडक्या बहिणींनो, 100% पैसे तुमच्या अकाउंटवरती टाकले जातील. तुम्हाला जर एप्रिल महिन्याचे पैसे मिळाले नसतील तर ते देखील मिळणार आहेत, मे महिन्याचे मिळाले नसतील हे देखील मिळणार आहे. असे दोन्ही एकत्रितरित्या 3000 रुपये तुमच्या अकाउंटवरती टाकले जाणार आहेत.
त्यामुळे लाडक्या बहिणींनो तुम्ही चिंता करू नका, टेन्शन घेऊ नका. 100% पैसे या वटपौर्णिमेच्या निमित्त तुमच्या अकाउंटवरती पाहायला भेटणार आहेत. आता पहा कोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे भेटणार आहे. आता पहा, प्रत्येक जिल्ह्यात महिला व बालविकास विभागाकडून अर्जाची पुनर्तपासणी केली जात आहे. हे 100% खरं आहे. बऱ्याच महिलांनी या ठिकाणी डुप्लिकेट अकाउंट किंवा पुरुषांनी सुद्धा, तुम्हाला खरं सांगायचं का, पुरुषांनी देखील या लाडक्या बहिणी योजनेचा डुप्लिकेट अकाउंट, डुप्लिकेट डॉक्युमेंट upload करून या योजनेचा लाभ घेण्याचा प्रयत्न केला आहे. अशांवर कारवाई होणार आहे, त्यामुळं पुनर्तपासणी केली जात आहे. आतापर्यंत राज्यात 11 लाख लाडक्या बहिणींसाठी अपात्र ठरवण्यात आलेले आहे. 11 लाख महिला या ठिकाणी या योजनेच्या अपात्र ठरलेल्या आहेत. आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे आता पडताळणी सुरू आहे. आणि बऱ्याच महिलांचा प्रश्न असा होता की दादा आम्ही या योजनेचा लाभ घेतलेला आहे. आता बऱ्याच महिला या शासकीय विभागामध्ये कार्यरत आहेत आणि त्यांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे आणि त्यांच्या अकाउंटवरती 10 हप्ते पडलेले आहेत. मग आता ते 10 हप्त्याचे पैसे सरकार परत वापस घेणार का? सरकार आता ती हप्ते पैसे वापस परत घेणार नाही. तुमचे त्या हप्त्याचे पैसे परत वापस सरकार त्याला काहीही करणार नाही. परंतु इथून पुढे ज्या महिला अपात्र झालेल्या आहेत अशा महिलांना या योजनेचा आता इथून पुढे लाभ घेता येणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचं काय करायचं तुम्हाला, तर या चॅनलवरती नवीन असाल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओला लाईक करा. 100 लाईक्स आलेच पाहिजे, या व्हिडिओला 100 लाईक्स आलेच पाहिजे. 100 लाईक आल्या की हा व्हिडिओ आपोआप बऱ्याच लोकांपर्यंत कळेल, म्हणजे त्यांना ही अपडेट समजेल. आता पहा, महिलांची नावे वगळण्यात येत असल्याचं दर महिन्यात यातील लाभार्थी आकडे बदलत आहेत. तर संभाजीनगर जिल्ह्यात 9,32,250 महिला या योजनेसाठी सध्या लाभ घेत आहेत. आता हे लाभ घेणाऱ्या महिला तर वाढतच आहेत, त्याबाबत काही शंका नाही आहे. आता पहा, इथे अशी अपडेट आहे की आता 2100 रुपयांची प्रतीक्षा, आता 2100 रुपये भेटणार का 1500 रुपये भेटणार असा महिलांचा प्रश्न होता. तर आता मी तेच प्रश्न तुम्हाला सविस्तररित्या सांगत आहे. पहा, विधानसभा निवडणुकीच्या वेळी सरकारने ही रक्कम 15,000 रुपयावरून 2100 रुपये करण्याचे आश्वासन दिले होते. मात्र अर्थसंकल्पात याबाबत कुठलीही घोषणा करण्यात आलेली नव्हती. आर्थिक परिस्थिती सुधारल्यानंतर ही रक्कम वाढविण्यात येईल असे अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी म्हटले आहे. यासाठी लाभार्थी महिलांना प्रतीक्षा लागली आहे की आम्हाला 2100 रुपये कधी भेटणार आहेत. आता 2100 रुपये तुम्हाला सध्या तर नाही भेटणार. अर्थसंकल्पामध्ये काहीतरी असं काही सांगितलेलं नाही की 2100 रुपये भेटणार आहेत, परंतु सध्या तर तुम्हाला 1500 रुपये भेटणार आहेत. आणि ते 1500 रुपये एप्रिल महिन्याचा हप्ता भेटला नसेल ते देखील भेटून जाईल. मे महिन्याचे आणि जून महिन्याचे तर एकत्र तुम्हाला पैसे भेटणार आहेत, याबाबत काहीही शंका नाही. फक्त तुम्ही SMS check करा. SMS आला की तुम्ही येस करा, दादा या ठिकाणी आम्हाला पैसे आलेले आहेत. जर SMS आला नसेल तर तुम्ही नो करा, या ठिकाणी पैसे दादा आम्हाला आलेले नाहीत. परंतु पैसे आले असतील तर लवकरात लवकर तुम्ही कमेंट करा की दादा आम्हाला या ठिकाणी पैसे आलेले आहेत. आता पहा, सर्वात महत्त्वाची अपडेट अशी आहे की 1500 रुपये की 500 रुपये. आता बऱ्याच महिलांना मी खूप सांगत आहे, कळकळीने सांगत आहे, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. आता पहा, तुम्ही 1500 रुपये मिळणार की 500 रुपये. आता तुम्हाला खरं सांगायचं झालं, आता तुम्ही दुसऱ्या योजनेचे, कोणत्याही दुसऱ्या योजनेचे जर तुम्ही 1000 रुपये योजनेचा लाभ घेत असाल तर या लाडक्या बहिणी योजनेचे तुम्हाला फक्त 500 रुपये भेटणार आहेत. आणि दुसऱ्या तुम्ही कोणत्याही योजनेचे पैसे वगैरे काही घेत नसाल तर या लाडक्या बहिणी योजनेचे 1500 रुपये तुमच्या अकाउंटवरती पडणार आहेत. याबाबत काहीही शंका नाही लाडक्या बहिणींनो, 100% पैसे तुमच्या अकाउंटवरती येणार आहेत. आता शासकीय योजनेचा आर्थिक लाभ मिळवण्याचा महिलांना 500 रुपये देण्याबाबतही कारवाई सुरू झाली आहे. ज्या महिलांच्या शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत महिलांना 12,000 रुपये मिळतात त्यांना आता लाडकी बहीण योजनेचे 500 रुपये दिले जाणार आहेत, हे खरं आहे. त्यामुळे या दोन्ही योजनेचा लाभ घेण्यासाठी नावे वगळण्याची प्रक्रिया या ठिकाणी सरकारची सुरू आहे. आता सर्वात महत्त्वाची अपडेट मी तुम्हाला सांगतच आहे, तरी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी वारंवार सांगत आहे, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच लाडक्या बहिणीविषयी तुम्हाला अपडेट समजून जाईल. आता पहा, खूप मोठी अपडेट मी तुम्हाला सांगत आहे. अपडेट अशी आहे की विधानसभा निवडणुकीच्या वेळी सरकारने ही रक्कम 1500 रुपयावरून 2100 रुपये करण्याचे आश्वासन दिले होते. त्यांचे आश्वासन मात्र अर्थसंकल्पात याबाबत कुठलेही निर्णय झालेले नाही. त्यामुळे तुम्हाला आता 1500 रुपये नाही तर सॉरी 2100 रुपये नाही तर 1500 रुपयेच भेटणार आहेत. आता सर्वात महत्त्वाची अपडेट अशी आहे की लाडक्या बहिणींनो, तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. जर तुम्ही फॉर्म भरलेले असतील, तुमच्या फॉर्ममध्ये काही त्रुटी वगैरे नसेल तर तुम्हाला पैसे हे तुमचे भेटून जातील. आता पहा, बऱ्याच महिलांना एप्रिल महिन्याचे पैसे आलेले नाही, त्या महिलांनी काय करायचं? एप्रिल महिन्याचे 1500 रुपये तुमच्या अकाउंटवरती येणारच, याबाबत काही शंका नाही. एप्रिल महिन्याचे आले नसतील तर ते पण येऊन जातील. आता बऱ्याच महिलांना मे महिन्याचे पैसे आलेले नाहीत, त्या मे महिन्याचे पैसे देखील लाडक्या बहिणींना 1500 रुपये येणार आहेत. 1500 रुपये तुम्हाला भेटून जातील लाडक्या बहिणींना, तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. आणि जून महिन्याचं झालं, आता ज्या महिलांना हे दोन्ही महिन्याचे हप्ते पडलेले नाहीत, एप्रिल महिन्याचे आणि मे महिन्याचे हप्ते पडले नाहीत, अशा महिलांना एकत्रितरित्या 3000 रुपये भेटतील. आणि आता असे एकत्रितरित्या तुम्हाला 3000 रुपये भेटतील. आणि जे झालं ते आता जून महिन्याचं. जून महिन्याचं काय मग दादा? मग जून महिन्याचं काय आहे तुम्हाला, जोपर्यंत तुम्हाला एप्रिल आणि मे महिन्याचे पैसे भेटत नाहीत तोपर्यंत ही सुद्धा तुम्हाला जून महिन्याचे पैसे भेटणार नाहीत. जोपर्यंत एप्रिल आणि मे महिना क्लिअर होत नाहीत त्याशिवाय तुम्हाला जून महिना भेटणार आहे. बऱ्याच महिलांना पैसे पडले, त्यांचा कमेंट देखील आली होती की दादा आम्हाला या ठिकाणी पैसे आलेले. आणि SMS check करा, SMSवरती तुम्ही चेक करा, लवकरात लवकर तुमचे पैसे हे पोस्ट बँकमध्ये सर्वात लवकर येत आहेत. मी सांगतो, जर तुमची पोस्ट बँक असेल येत्या 48 तासांमध्ये पैसे तुमच्या अकाउंटवरती 3000 रुपये येतील. 48 तासात लाडक्या बहिणींनो तुम्हाला तुमचे पैसे येतील, टेन्शन घेऊ नका. फक्त तुम्ही SMS check करा, SMS check करा. SMS check केल्यानंतर तुम्हाला समजून जाईल की आमचे पैसे या ठिकाणी आले आहेत. लाडक्या बहिणींना खूप मोठी अशी अपडेट मी सांगितली आहे. लाडक्या बहिणींना तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. या ठिकाणी 100% पैसे तुमच्या अकाउंटवरती येणार आहे. खूप मोठी अशी अपडेट सांगितलेली आहे, तरी तुम्ही अपडेट शेवटपर्यंत बघितली असेल याची मी अपेक्षा करतो. आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून जा. व्हिडिओ आवडला तुम्हाला 100% लाईक करा. आपल्याला 100% लाईक करा तुम्ही, 100 लाईक्स आलेच पाहिजे या व्हिडिओला. तरी भेटूया नवीन नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद.